श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत, तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण अशी कोणतीच व्यक्ती नसल की देवपूजा करत नाही. आपण प्रत्येकच जण देवपूजा ही करतो. मग या देवपूजेच्या संदर्भातलाच हा व्हिडिओ आहे. आता देवपूजेच्या संदर्भातला म्हणजे आपल्या देवघरातील दिवा, घंटी आपण रोज धुतोय का? मग हे बरोबर करतोय का, का काय आपलं चुकतंय, याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, आता देवघरामध्ये दिवा असतोच, घंटीला देखील तितकंच महत्त्व आहे. मग अनेक पवित्र वस्तू देवघरात ठेवतो, पण तिथेच सर्वात मोठी चूक नकळत देखील करतो. म्हणून आपल्या घरच्या देवघरात कोणत्या वस्तू ठेवाव्यात, कोणत्या वस्तू ठेवू नयेत, दिवा नेमका किती वाजता लावावा, दिवा लावताना कोणता मंत्र म्हणावा, घंटी सकाळी वाजवावी की संध्याकाळी, शंख कधी आणि किती वेळा वाजवावा, शंख वाजवताना कोणता मंत्र म्हणावा, देवघरातील दिवा रोज धुवावा का नाही आणि मंदिरात किती मूर्त्या ठेवाव्यात, या सर्व महत्त्वाच्या गोष्टी आपण पाहणार आहोत आणि या सर्वांनाच या गोष्टी माहिती असणं खूप गरजेचं आहे. बघा, आपण रोज मनापासून पूजा करतो, पण तरीही त्याचा काहीच जर परिणाम होत नाही, उलट जर वाईटच परिणाम होत असतील तर देवाची पूजा करतो आणि त्याचा लाभच का मिळत नाही असा प्रश्न आपल्याला पडतोच. मग काही चुका तर होत नाहीत आपल्याकडून. संपूर्ण पूजेच्या फळामध्ये अडथळा निर्माण करतात या चुका. बरं बरं कोणीच जाणीवपूर्वक चुका करत नसतं, कळत न कळत आपल्याकडून चुका होऊन जातात. मग आपल्याला पूजेचं फळ जे फळ आहे ते पूर्ण मिळू शकेल का चुका झाल्यावर? नाही मिळणार ना. मग आपल्या देवघराच्या मंदिरातील दिवा आणि घंटी याचा योग्य उपयोग आणि त्याची देखभाल करायलाच पाहिजे, तरच आपण जी काही पूजा करू त्याचं पूर्ण फळ मिळेल. आता जो दिवा लावतो तो रोज धुवायला पाहिजे का, का आठवड्यातून एकदा का दोन तीन वेळा धुवायचा? बघा, धातूचा दिवा कधी स्वच्छ करावा, मातीचा दिवा कोणत्या प्रसंगी वापरावा, मंदिरात कोणत्या प्रकारची घंटी असावी, घंटी किती वेळा आणि केव्हा वाजवावी, संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवावी का नाही, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण पाहणार आहोत. बघा, मातीचा दिवा सकाळच्या पूजेमध्ये दिवाळी आणि इतर धार्मिक सणांच्या वेळी विशेष वापरला जातो. देवघरात किंवा दाराजवळ मातीचा दिवा लावणं खूप शुभ मानलं जातं. मात्र मंदिरात वापरताना काही नियम पाळणं खूप गरजेचं आहे. मातीचा दिवा शुभतेचे प्रतीक आहे, वास्तुदोषाला कारण ठरत नाही. पण एकदा मातीचा दिवा वापरल्यानंतर तो पुन्हा मंदिरात ठेवू नये. प्रत्येक वेळी नवीन मातीचा दिवा वापरायला पाहिजे, तेच शुभ मानलं जातं. आता धातूचा दिवा जर म्हणताल मग तांब्याचा, पितळेचा दिव्याचा वापर आपण, हे दिवे केवळ सुंदर दिसत नाहीत तर त्याचे धार्मिक महत्त्व देखील आहे. असे दिवे त्याची स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. दिवे दररोज धुवून स्वच्छ केले पाहिजेत. शक्य असल्यास गंगाजलाने दिवा धुत चला. गंगाजलाने शुद्धी केल्यास दिव्यांची पवित्रता टिकून राहते, घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. आता आज आपण देवघरातील दिव्याचा एक अतिशय प्रभावी आणि सोपा उपाय पाहणार आहोत. घरामध्ये दररोज दिवा लावला जातो, पण योग्य पद्धतीने आणि श्रद्धेने दिवा लावला नाही तर त्याचा पूर्ण लाभ मिळत नाही. आता बघा, एक देव घरातील दिव्यांचा चमत्कारिक उपाय. देवघरातील दिवा हा केवळ प्रकाशासाठी नसतो, तर तो लक्ष्मीचा, सकारात्मक ऊर्जेचा आणि स्वामी समर्थांच्या कृपेचा प्रतीक मानला जातो. म्हणून दररोज संध्याकाळी दिवा लावण्यापूर्वी हातपाय स्वच्छ धुवा, देवघर नीटनेटके ठेवत चला, शांत मनाने दिवा लावा. बघा, दिवा पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून लावावा आणि त्यात तूप किंवा तिळाचं तेल वापरावं. दिवा लावल्यानंतर लगेच निघून जाण्याची घाई करू नका. दिवा लावल्यानंतर किमान पाच मिनिटं देवघरासमोर आसन घेऊन शांत बसा. श्री स्वामी समर्थ, माझ्या घरावर कृपा ठेवा असं म्हणा. त्यानंतर दिव्याच्या ज्योतीकडे शांतपणे पाहत राहा आणि त्या प्रकाशातून तुमच्या घरात शांती, आरोग्य आणि समृद्धी पसरत आहे. बघा, सकारात्मक भावना आपल्या मनामध्ये राहू द्या. बघा, विजलेला, काळा झालेला दिवा, तुटलेला दिवा देवघरात कधीही ठेवू नका. देवघर अस्वच्छ ठेवणं, दिव्याजवळ म्हणजे विनाकारण वस्तू ठेवणं टाळा. यामुळे घरात नकारात्मकता निर्माण होणार नाही. आता घरातील सकारात्मकतेवर परिणाम करतात काही या छोट्याशा वस्तू. दररोज श्रद्धेने घरातील नकारात्मकता हळूहळू कमी होते. बघा, मन शांत राहतं. स्वामी महाराजांचा अनुभव येईल तुम्हाला. श्रद्धा आणि सातत्य असेल तर दिव्याच्या ज्योतीतून तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडेल. घराच्या मंदिरातील घंटीबद्दल जर म्हणताल तर मंदिरात सहसा पितळेची घंटी असते. पितळेच्या घंटीचा नाद सकारात्मक ऊर्जा वाढवतो, नकारात्मकता दूर करतो. घंटी कधीही दक्षिण दिशेला लावू नये, कारण दक्षिण दिशा ही अशुभ मानली जाते.
घंटी देवघरात प्रवेशद्वारावर असावी. गरुडाचे कोरीव काम असलेली घंटी शुभ मानली जाते. पूजेच्या वेळी घंटी किती वेळा वाजवावी हेही महत्त्वाचं. भोग अर्पण करताना घंटी पाच वेळा वाजवावी, त्यामुळे देव भोग लवकर स्वीकारतात. पूजेच्या वेळी घंटी सतत किंवा खूप मोठ्या आवाजात वाजवू नये. सामान्य पूजेसाठी तीन वेळा घंटी वाजवणे पुरेसे. घंटी नेहमी उजव्या हाताने वाजवावी. तोंड पूजा स्थळाच्या दिशेने असावे. घराच्या मंदिरात घंटी मुख्यतः सकाळच्या पूजेमध्येच वाजवावी. सकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवणं शुभ मानलं जात. बाहेरील मंदिरात जाताना प्रवेश करताना घंटी वाजवावी, पण मंदिरातून बाहेर पडताना घंटी वाजवण्याची गरज नसते. एकदा घंटी वाजवण्याचा अर्थ आपण देवाच्या दरबारात प्रवेश केला आहे. तर दोन वेळा घंटी वाजवल्यास आपली प्रार्थना मनापासून देवापर्यंत पोहोचत असल्याचं दर्शवतं. आज मी तुम्हाला देवघरातील घंटीचा एक अतिशय सोपा पण प्रभावी उपाय सांगणार आहे. यामुळे घरामध्ये कसलेच दोष, नकारात्मकता राहणार नाही. बघा, हा उपाय तुम्हाला काहीच वेगळं काहीच करायचं नाही, फक्त तुमच्या घरातील देवघरात असलेली घंटी पुरेशी आहे. सकाळी सूर्योदय झाल्यानंतर आंघोळ करून स्वच्छ कपडे घातल्यानंतर देवघर स्वच्छ करा. त्यानंतर देवासमोर उभं राहा किंवा बसा, डोळे थोडेसे मिटा आणि मनात श्री स्वामी समर्थ स्मरण करा. उजव्या हाताने देवघरातील घंटी अगदी हलक्या पण स्पष्ट आवाजात तीनच वेळा वाजवायची. घंटी वाजवताना मन पूर्णपणे शांत ठेवा, कोणताही विचार करू नका. त्यानंतर पुन्हा तीन वेळा घंटी वाजवा आणि मनात किंवा हलक्या आवाजात म्हणा, ओम गण गणपते नमः. अशी तीन वेळा घंटी वाजवा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. एकूण नऊ वेळा घंटी वाजवली जाते. हा उपाय करताना घाई करू नका. प्रत्येक घंटीच्या नादावर लक्ष केंद्रित ठेवा. हा उपाय सलग अकरा दिवस केल्यास घरातील वातावरण हलकं वाटू लागतं, वादविवाद कमी होतात, मनावरचं ओझं दूर होतं आणि देवाची कृपा जाणवू लागते. जर घरात सतत अडचणी, आजारपण जाणवत असतील तर हा उपाय करा. घंटीचा नाद हा केवळ आवाज नसून तो देवापर्यंत पोहोचणारी तुमची प्रार्थना आहे. श्रद्धेने आणि नियमाने केलेला हा छोटासा उपाय आयुष्यात सुवर्ण बदल घडवून आणेल बरं. देवघराशी संबंधित काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी. पूजेच्या वेळी तुमचे तोंड शक्यतो पूर्व दिशेला असावे, कारण ही दिशा सर्वात शुभ मानली जाते. देवाचे आसन नेहमी उंच असावे, म्हणजे ज्या ठिकाणी आपण बसतो त्यापेक्षा किमान दहा इंच देवाची मूर्ती कधीही थेट जमिनीवर ठेवू नये. पूजेसाठी नेहमी आसन वापरावे, देवाच्या आसनापेक्षा उंच नसावे. देवघरात कधीही कोमजलेली वाळलेली फुले ठेवू नका, अशुभ मानलं जातं. बघा, झोपण्याच्या खोलीत देवघर नसावं.
पर्याय नसेल तर ठीक आहे, पण नंतर पडदा टाका संध्याकाळी. काळे कपडे घालून पूजा करू नका. हलक्या रंगाचे कपडे असावेत. देवघरात एकाच देवाच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नका. तुटलेल्या भंगलेल्या मूर्त्या ठेवू नका. पूजास्थळी शंख, गोमती चक्र आणि पाण्याचे पात्र ठेवणं शुभ मानलं जातं, पण ते नेहमी स्वच्छ असावं. दिवा नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून लावावा. दिव्यासाठी शुद्ध गाईचे तूप सगळ्यात शुभ मानलं जातं. तिळाचे तेल, कापसाची वात वापरणं शुभ असतं. दिवा सकाळी आणि सूर्यास्ताच्या वेळी लावावा, तो पूर्ण जळू द्यावा. दिवा लावताना शुभम करोती कल्याणम हा मंत्र म्हणा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं म्हटलं तरी देखील चालेल. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय माहिती म्हणजे खूपच महत्त्वाची आहे माझ्या तरी दृष्टीनं अशी ही माहिती आपण जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.